अमरावतीत पत्रकारावर पुन्हा एकदा भ्याड हल्ला. दैनिक विदर्भ मतदारचे पत्रकार नयन मोंढे यांच्या घरावर वरली मटका चालक बाबू शेंडे याने सुतळी बॉम्ब फेकत जीव घेण्याचा प्रयत्न केला. ही घटना मंगळवारी रात्री नयन मोंढे यांनी पंचशील नगर येथे बाल गुन्हेगारांचा धुमाकूळ ही बातमी प्रसिद्ध केल्यानंतर घडली. बातमी प्रसिद्ध होताच वैयक्तिक रागातून हल्लेखोराने घरावर हल्ला करत महिलांना शिवीगाळ, धमक्या आणि दहशत निर्माण केली. पत्रकार संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला असून पत्रकार संरक्षण कायद्यान्वये कठोर कारवाई व नयन मोंढे यांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे. या निषेध सभेत महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे सूर्यवंशी मामा, प्रवीण शेगोकार, विक्रम ढाके यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते.
म्हणून आहे जो पंचशील नगरला तो त्याचा व्यवसाय आहे. त्यांनी काल आधी काय केलं, आम्ही साडे अकरा अकराच्या दरम्यानची घटना आहे, शिवीगाळ देऊन रस्ते म्हणजे रस्त्यावर शिवीगाळ चालू होती, निगरे पत्रकार असं तसं ते चालू होतं. आम्ही काही लक्ष दिलं नाही. मग त्यांनी सुतळी बॉम्ब फेकला घरात. सुतळी बॉम्ब फेकल्यावर तो आवाज झाल्यावर आम्ही सर्व घरातून बाहेर निघालो, मोठा भाऊ आमची पूर्ण फॅमिली. मग आम्ही त्याची तक्रार द्यायला फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये आलो. त्यांनी तक्रार लिहून घेतली. मग आम्ही घरी परत येत नाही, म्हणजे आम्ही तिथे पोलीस स्टेशनला तर हा बाबू आणि त्याचे काही हे त्यांनी आधी गाडी त्याची फोर व्हीलर गाडी रेस केली आमच्या गेटजवळ. त्यानंतर त्यांनी चौकात गाडी लावली आणि परत येऊन मग त्यांनी शिवीगाळ करून त्याच्या हातात काही रॉड वगैरे काय होता आणि मग त्यांनी शिवीगाळ चालू केली आणि इकडे हराम चोराम म्हणजे काय शिवीगाळ करून अश्लील भाषेत.
अश्लील भाषेत आणि लेडीज होत्या घरी तर त्यांना पण शिवीगाळ.
हा, आणि लेडीज घरी होत्या. मग आम्ही आलो ना, मग माझ्या मुलीनं एकशे बाराला कॉल केला, ते एकशे बारा आली, आम्ही पोचलो तर ते पळून गेले ते. आणि सर खूप म्हणजे एवढं ती बालगुन्हेगारी एवढी वाढली. आता काल परवाही एक गाडी फोडली त्यांनी, म्हणजे छोटा हत्ती होता ते फोडून टाकली. म्हणजे असं ते भयानकच आमच्या नगरात चालू आहे.
पत्रकारांवरील हल्ले थांबवले नाहीत तर आंदोलन छेडण्याचा इशारा पत्रकार संघटनांनी दिला आहे. पत्रकारांवरील हल्ले थांबले पाहिजेत. पत्रकार सुरक्षित असेल तरच लोकशाही सुरक्षित राहील.
सध्या शहरामध्ये सणासुदीचे दिवस आहे आणि पोलीस विभागाने ते प्रतिबंधक कायदा लागू केलेला आहे. अशा वेळेस सणासुदीच्या दिवसामध्ये अम- अमरावती शहरामध्ये अवैध धंद्याला ऊत आलेला आहे. मोठ्या प्रमाणात अवैध धंदे चालू आहे.
अवैध धंद्याची जर पत्रकारांनी बातमी लिहिली तर त्या पत्रकाराच्या घरावर हमला होतात, त्याला मारण्याच्या धमक्या येतात, त्याच्या घरावर सुतळी बॉम्ब टाकला येतो. आज त्यांनी सुतळी बॉम्ब टाकला, उद्या तो अणुबॉम्बही टाकू शकतो.
अनुभव.
म्हणजे धोका आहे पत्रकारांना निर्माण झालेला आहे. म्हणजे पत्रकारांनी गुन्हेगाराच्या बातम्या लिहू नये काय? आम्ही जनतेला न्याय देण्याकरता इथे हजर झालेलो आहोत आणि रात्रंदिवस जनतेची सेवा करतो. कोणावर जर अन्याय झाला तर आम्ही धावून जातो, पण आज आमच्यावरच जर अन्याय होऊन राहिला तर आम्हाला शेवटी पोलिसांच्या शरण जावं लागलं. आम्ही आज आमच्या महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे विदर्भ अध्यक्ष नयन नयनजी मोंढे त्यांच्या घराच्या बाजूलाच एक वरली मटका व्यवसाय चालू होता, त्यांनी ती बातमी लिहिली आणि त्या त्या वरली मटक्या धंद्यावर बाल गुन्हेगार कार्यरत होते. मग एक समाजसेवेची बातमी आम्ही छापली म्हणून काय त्यांच्यावर त्यांच्या घरावर हमला करावा काय? तर काही समाजकंटकांनी त्यांच्या घरावर हमला केला, त्यांना असली शिवीगाळ केली, मारण्याची धमकी दिली. असा जर त्यांनी शहरामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर पत्रकाराचे जर आज हे हाल आहे तर सर्वसामान्याला कोण न्याय मिळवून देईल?
पोलीस आयुक्तांनी तुम्हाला निवेदन.
आम्ही आज सर्व पत्रकार संघटनेच्या वतीनं त्यांना निवेदन दिलेलं आहे, त्यांनी निवेदन स्वीकारलेलं आहे. यावर उचित कारवाई करतो आणि जे तुम गुन्हेगार आहे त्यांच्यावर कायदेशीर जास्तीत जास्त कलमा लावून कारवाई करतो, अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.